नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा आज पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ. योजनेत राज्यातल्या नऊ जिल्ह्यांचा समावेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतींचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. ॲप आधारित प्रवासी वाहतुकीसाठी मोटर वाहन ॲग्रिगेटर या मसुदा नियमावलीची घोषणा. नांदेड, परभणी तसंच हिंगोली जिल्ह्यातल्या पंचायत समिती सभापती पदांचं आरक्षण जाहीर आणि मोसमी पावसाचा राज्यातून परतीचा प्रवास सुरू. आता सविस्तर बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेला आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवी दिल्लीत प्रारंभ होणार आहे. उत्पादकता वाढवणं, उत्पादनाची शाश्वतता सुनिश्चित करणं तसंच काढणी पश्चात तंत्रज्ञान आणि पतपुरवठा प्रणाली मजबूत करण्याच्या उद्देशानं ही योजना राबवली जाणार आहे. यासाठी देशातल्या शंभर जिल्ह्यांची निवड करण्यात आली असून त्यात राज्यातल्या छत्रपती संभाजीनगर, बीड आणि नांदेडसह नऊ जिल्ह्यांचा समावेश आहे. या योजनेची माहिती देताना केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी कडधान्याचं उत्पादन कमी असलेल्या जिल्ह्यांचं उत्पादन सरासरी एवढं झालं तरीही ती या क्षेत्रात मोठी वाढ ठरेल असं सांगितलं. ते म्हणाले,
उत्पादकता पूरे देश में एक जैसी नहीं है. अलग अलग फसलों की उत्पादकता अलग अलग राज्यों में भी अलग है और एक राज्य में भी जिलों की उत्पादकता अलग अलग. हमने ये तय किया है कि कम उत्पादकता वाले जिले छांटे जाएं और उनमें कुछ विशेष प्रयत्न किए जाएं उत्पादकता बढ़ाने. अगर कम उत्पादकता वाले जिलों को हम राष्ट्रीय औसत पर भी ले आए, नेशनल एवरेज पर, तो देश का कुल उत्पादन बढ़ जाएगा, हमारी जरूरतें भी पूरी होगी और उन जिलों के किसानों को की आय भी बढ़ेगी. ऐसे सौ जिले चयनित किए गए हैं जिन पर हम फोकस करेंगे और प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना के अंतर्गत इन जिलों में उत्पादकता बढ़ाने के लिए प्रयत्न किए जाएंगे.
देशात आज विविध ठिकाणी होणाऱ्या या कार्यक्रमात शेतकरी दूरस्थ पद्धतीनं सहभागी होतील. महाराष्ट्राचा राज्यस्तरीय कार्यक्रम पुण्यात कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. या कार्यक्रमात कृषी क्षेत्रात प्रयोगशील आणि प्रगतिशील कामगिरी करणारे तीनशेहून अधिक शेतकरी सहभागी होणार असल्याचं कृषीमंत्री भरणे यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुतीच्या माध्यमातूनच लढवण्यात येतील, परंतु काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतीचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. ते काल नाशिक इथं पक्षाच्या नियोजन बैठकीनंतर पत्रकारांशी बोलत होते. दरम्यान छत्रपती संभाजीनगर इथंही काल मुख्यमंत्र्यांनी पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना एका बैठकीत मार्गदर्शन केलं. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईच्या मुद्द्यावरून विरोधकांच्या प्रस्तावित आंदोलनावर मुख्यमंत्र्यांनी टीका केली.
योग्य वेळ आली की शेतकरी कर्जमाफीचा निर्णय महायुती सरकार घेईल, असं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. काल छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत बोलताना त्यांनी ही ग्वाही दिली.
जे कर्जमाफीचा निर्णय आम्ही जेव्हा बोललोय, जेव्हा आमचं वचन दिलेलं आहे, आम्ही कुठलंही वचन खाली जाऊ देणार नाही. आता तर कर्जमाफी करून काय, त्यांची खाती क्लिअर झाली असती ना बँकांची, हातात काय मिळालं असतं त्यांना? आम्ही त्यांच्या हातात देतोय, प्रत्यक्ष त्यांना मदत देतोय आणि योग्य वेळ आली की कर्जमाफीचा जो निर्णय आम्ही घेणारच आहोत.
शिंदे यांनी यावेळी अतिवृष्टीग्रस्तांना केलेल्या मदतीचा आढावा घेत राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचा पुनरुच्चार केला. दरम्यान शिवसेना पदाधिकारी मेळाव्याला उपमुख्यमंत्र्यांनी काल मार्गदर्शन केलं. शिवसेनेच्या प्रचार कार्यालयाचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते काल करण्यात आलं. राज्य शासनानं मोटर वाहन ॲग्रिगेटर नियम दोन हजार पंचवीस या मसुदा नियमावलीची काल घोषणा केली. येत्या सतरा ऑक्टोबरपर्यंत यावर हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. राज्यातील ॲप आधारित प्रवासी वाहतूक सेवांमध्ये शिस्तबद्धता, पारदर्शकता आणि प्रवासी सुरक्षेच्या उद्देशानं ही नियमावली लागू करत असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. यामध्ये वाहन परवाना, परवान्याचं नूतनीकरण, चालकाच्या कामाचे तास, भाड्याचं नियमन, प्रवाशांचा विमा आदी नियमांचा समावेश करण्यात आला आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. वीज कर्मचारी संघटनांनी आपला संप मागे घेतला आहे. बहात्तर तासांच्या संपाविरोधात वीज महावितरण कंपनीनं मुंबई औद्योगिक न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर काल सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान संयुक्त कृती समितीनं संप मागे घेत असल्याचं सांगितलं. मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदतीच्या मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज छत्रपती संभाजीनगर इथं हंबरडा मोर्चा काढण्यात येत आहे. सकाळी अकरा वाजता क्रांती चौकातून मोर्चाला सुरुवात होईल. आरक्षणासंदर्भात राज्य सरकारनं दोन सप्टेंबर रोजी काढलेला शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी ओबीसी संघटनांनी काल नागपुरात महामोर्चा काढला. सकल ओबीसी संघटनांनी आपल्या मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांना सादर केलं. दरम्यान राज्य शासनाचा हा आदेश फक्त हैदराबाद गॅझेटपुरताच मर्यादित असल्याचं महसूल मंत्री तथा मंत्रिमंडळ ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल नागपुरात बोलत होते. ओबीसींच्या तीनशे त्रेपन्न जातींचं हित जोपासण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे, त्यामुळं ओबीसी समाजात संभ्रम पसरवू नये असं आवाहन बावनकुळे यांनी केलं. नांदेड, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यातल्या पंचायत समित्यांच्या सभापती पदांची आरक्षण सोडत काल काढण्यात आली. याबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
नांदेड जिल्ह्यात भोकर तसंच मुदखेड पंचायत समितीचं सभापतीपद अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित झालं आहे. हिमायतनगर तसंच किनवट अनुसूचित जाती, उमरी अनुसूचित जमाती, नांदेड आणि हदगाव मागास प्रवर्ग तर नायगाव आणि लोहा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव झाला आहे. देगलूर, मुखेड, बिलोली आणि धर्माबाद सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी तर कंधार, अर्धापूर आणि माहूर सभापतीपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झालं आहे. परभणी जिल्ह्यात सोनपेठ अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी, पाथरी मागास प्रवर्ग महिला तर पूर्णा पंचायत समितीचं सभापतीपद मागास प्रवर्गासाठी राखीव झालं आहे. पालम, जिंतूर आणि मानवत सर्वसाधारण महिला प्रवर्गासाठी तर परभणी, गंगाखेड आणि सेलू सभापतीपद सर्वसाधारण गटासाठी राखीव झालं आहे. हिंगोली जिल्ह्यात वसमत अनुसूचित जाती, औंढा नागनाथ अनुसूचित जमाती महिला, सेनगाव मागास प्रवर्ग महिला तर कळमनुरी सर्वसाधारण गटासाठी आणि हिंगोली पंचायत समितीचं सभापतीपद सर्वसाधारण महिला गटासाठी राखीव झालं आहे.
दरम्यान लातूरसह छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आरक्षण सोडत परवा सोमवारी काढण्यात येत आहे. नैऋत्य मोसमी पावसाचा राज्यातून परतीचा प्रवास कालपासून सुरू झाला. मान्सूनच्या परतीची सीमारेषा अलिबाग, अहिल्यानगर आणि अकोला इथून जात आहे. पुढच्या तीन ते चार दिवसात राज्याच्या इतर भागातूनही मान्सूनच्या परतीसाठी परिस्थिती अनुकूल असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. भारत वेस्ट इंडिज दरम्यान दुसरा आणि मालिकेतला अखेरचा कसोटी क्रिकेट सामना कालपासून सुरू झाला. दिल्लीत सुरू असलेल्या या सामन्यात कालच्या दोन बाद तीनशे अठरा धावसंख्येवरून भारत आज खेळ पुढे सुरू करेल. काल पहिल्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा यशस्वी जयस्वाल एकशे त्र्याहत्तर तर शुभमन गिल वीस धावांवर खेळत होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सेवा पंधरवाड्यादरम्यान राबवण्यात आलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला. या राष्ट्रीय अभियानात महिलांचा सहभाग लक्षणीय ठरल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. जागतिक मानसिक आरोग्य दिनानिमित्त तुळजापूर इथं ग्रामसेवक, तलाठी आणि स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींसाठी मानसिक आरोग्य आणि समुपदेशन कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी या कार्यशाळेला मार्गदर्शन केलं. जालना जिल्ह्यातील विविध बँकांमध्ये दावा न केलेल्या सुमारे तीस कोटी रुपयांच्या ठेवी शिल्लक आहेत. जवळपास दीड लाख खातेदारांना या ठेवी परत मिळवून देण्यासाठी येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक मंगेश केदार यांनी ही माहिती दिली. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या पशुधनास चारा उपलब्ध करून देण्याचे निर्देश वसंतराव नाईक शेती स्वावलंबन मिशनचे अध्यक्ष निलेश हेलांडे पाटील यांनी दिले आहेत. काल छत्रपती संभाजीनगर इथं आढावा बैठकीत ते बोलत होते. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातील सदस्यांना जिल्हा अग्रणी बँकेकडून प्रशिक्षण देण्याची सूचनाही पाटील यांनी यावेळी केली.
बीड जिल्ह्यातल्या मौजे कपिलधारवाडी आणि मौजे हिंगणी खुर्द या गावांच्या पुनर्वसनासंदर्भात काल जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली. जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना नागरिकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत पुनर्वसनाचं काम नियोजनबद्ध आणि तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश दिले. मध्य रेल्वेतर्फे सणांच्या पार्श्वभूमीवर मुंबई ते करीमनगर विशेष वातानुकूलित रेल्वेगाडी चालवण्याचा निर्णय घेतला आहे. ही गाडी मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून आज रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी तर करीमनगरहून आज सायंकाळी साडेपाच वाजता सुटणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथं परवा सोमवारी भूमी लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रलंबित प्रकरणं निकाली काढण्यासाठी या अदालतीमध्ये सहभागी होण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेचा आज पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ. योजनेत राज्यातल्या नऊ जिल्ह्यांचा समावेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढतींचे मुख्यमंत्र्यांचे संकेत. शेतकरी कर्जमाफीचा निर्णय योग्य वेळी घेणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. आणि मोसमी पावसाचा राज्यातून परतीचा प्रवास सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.